STAR 9 Marathi news मध्ये आपलं स्वागत. आपण अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी वारंवार बिबट्याचे हल्ले होतात. तो रेड झोन म्हणजे पिंपरखेड गाव आणि पिंपरखेड गाव हे बिबट्याचा रेड रेड झोन असलेलं कार्यक्षेत्र आहे. या ठिकाणी पहा, सर्व सर्व पिंजरे दिसतात लावलेले आणि त्या परिसरात आपण आलेलो आहेत आणि त्या परिसरामध्ये बिबट्याचे हल्ले काय अजून थांबलेले नाही. ज्या ज्या वेळेला इथली शेतकरी माणसं शेतामध्ये काम करायला येतात त्यावेळेला बिबट्याची डरकारी आवाज येतो किंवा बिबट्या हल्ला करण्याच्या प्रयत्नात असतो. अशाच काही शेतकऱ्यांना आपण भेटलो आहे. बाबा नमस्ते, काय नाव आहे आपलं पहिलं?
सखाराम किरबोंबे.
बर, ह्याच गावचे आहेत?
हा, या गाव.
इथंच शेती आहे?
शेती.
काय प्रकार आहे?
ऊसात मी गवत काढत होतो.
बर, किती वाजलेत, किती वाजण्याचा समय?
संध्याकाळी जवळजवळ 5:30चा.
बर.
गवत काढताना मी मूठ टाकायला गेलो तर बिबट्या एक वाव भर अंतरावर आलता पाठीमाग.
बर.
मी मूठ टाकणार तेवढ्यात बिबट्याकडे लक्ष गेलं ना, बिबट्या लगेच उठून चमकला लगेच.
बर.
चमकलं, मी हातात काठी घेतली, सावध झालो ना. मग काठी काठी अशी उगारली.
इकडे बघून सांगा.
काठी उगारल्यावर ते उसात पळाले, उसात पळाले, उसात.
ऊसात पळालेला आहे.
हा.
एवढाच प्रकार झालेला आहे या परिसरामध्ये. ठीक आहे ताई, नमस्ते. आपण आपली काय प्रतिक्रिया आहे, काय झालेलं आहे प्रकार इथं?
मी प्रेरणा नरेंद्र बोंबे.
नाव सांगा आपलं. बर.
आणि वावरात मका तोडत होते आणि मका तोडून
बर.
मका तोडत असताना रस्त्याने गाडीवर गाडी गेल्या, गाड्या जात येत होत्या तेव्हा काही कोणी बघितलं नाही, पण एक लेडीज ना गाडीवरती चालली होती आणि तिने तिचं तोंड तिकडे असल्यामुळे तिला ते तिने बघितलं तर तो एकदम म्हणजे अंग चोरून असं दबून बसलेला होता, त्याच्यामुळे असं दिसत नव्हता.
बर.
तर मग तिने मला बघितलं, मग तिने आवाज दिला मला का इथं वाघ आहे म्हणून. मग आमचे बाबा आणि ते बरेच जण आले, तर आम्ही बघत होतो पण तो काही दिसला नाही. पण जेव्हा आम्ही थोडंसं पुढं सरकून बघायला गेलो ना वाकून, तो असा एकदम अंग चोरून बसलेला होता. त्याच्यामुळे तो कुणाला दिसत नव्हता. म्हणजे तो ना माणसावरती एकदम अंग असं लपत येतो आणि मग डायरेक्ट हल्ला करतो. आणि ऍक्च्युली काय आलंय, कुत्री वगैरे.
किती वाजले होते त्यावेळेला?
5-5:30 झाले होते.
याच परिसरामध्ये?
हो, याच परिसरामध्ये.
बिबट्याने परत हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
हो. आणि म्हणजे तो एकदा आमच्या छोटी मुलगी आमची शिवन्या 5 वर्षाची.
दुसरी शिवन्या?
नाही नाही, आता आमच्या घरातलीच आहे, तिचा वाघाने हे केलेलं. हा, तर वाघाच्या तोंडाला एकदा रक्त लागलं ना माणसाचं का ते माणसावरती डायरेक्ट अटॅक करतं आता.
असं झालंय. पूर्वी असं होतं की मुक्या जनावरे वगैरे त्याच्यावरती अटॅक करायचं.
बरं, तुम्ही वन अधिकाऱ्यांना काय संदेश देसाल? हा प्रकार होतोय, वन अधिकारी तुमच्या मदतीला आहेत का आता?
वन अधिकारी हो आहे. पहिले पण होते, पण पहिले एवढे लक्ष नव्हतं ते. पण जेव्हा आम्ही आंदोलन वगैरे केलं किंवा आमचा आक्रोश झाला तेव्हा मग सगळे अधिकारी मग ते जागे झाले. त्याच्या आधी कोण एवढं लक्ष पण नव्हतं देत. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे बिलकुल पण लक्ष देत नाही.
बरोबर.
ते फक्त सांगतंय की आम्ही हे करू ते करू, पण ऍक्च्युली हे फक्त सांगण्यापुरतंय.
बरं.
त्यांनी काहीतरी ठोस निर्णय घेऊन याच्यावरती लवकर निर्णय घ्यायला हवा.
बरोबर आहे. तर हे ह्या परिसरातले शेतकरी होते.
तुम्हाला बोलायचं.
शेतकरी होते आणि ह्या परिसरामध्ये वाघाच्या भीतीने काम करता येत नाही, काही करता येत नाही. त्यामुळं ह्या महिलेचा आक्रोश तुम्ही पाहिलेला आहे. तर अजून आपले शेतकरी आहेत दुसरे, जाणून घेऊया त्यांच्याकडून. बाबा, काय नाव आहे, बोला आपलं.
तात्याबा सीताराम बोंबे.
बरं, काय प्रकार आहे इथं बिबट्या येतोय?
त्या दिवस गुरुवारच्या दिवशी आम्ही घास कापीत होतो.
हा. बर.
घास कापताना आम्ही घास कापून झाल्यानंतर रस्त्यावरती उभो होतो.
बर.
मी आणि करंडे साहेब. तर आम्ही असताना हा, वन विभागाचे नाही, ते साखर कारखाना, भीमाशंकर सहकार कारखाना.
वन विभागाचे करंडे साहेब. बर. मग साखर कारखान्याचे.
तर आम्ही तिथं बोलत होतो आणि आमची ही सून आहे ती आतमध्ये मका कापीत होती.
बर बर बर.
आणि मका कापीत असताना आम्ही रस्त्यावर बोलत होतो, तर इकडून चांडोवरून एक बाई आणि एक मुलगी आणि एक माणूस आला.
बर.
तर ती डबल सीट ती पाठीमागून बसलेली होती. पाठीमागून बसलेली होती. तर त्या बाईने काय केलं की त्या पोरीने परवाच्या दिवशी शाळेत जात होती ना, ती परवाच्या दिवशी सांगितलं होतं का आम्हाला इथं बिबट्या भीती वाटती, तिथं पिंजरा लावलेला आहे.
बर.
तर ती बाई तिकडनं वरून याच्यातून आली ना, वरून टेकडावरून आली, तेव्हापासून ती अशी कडकडे बघत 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 चालली होती. तर त्या दोन्ही याच्यामध्ये वाघ बसला होता. तर त्यांनी आम्ही तिथं रस्त्यावर उभं होतो ना, आम्हाला सांगितलं, म्हणले तुमचा घास कापून झाला आणि तुम्ही इथं काय करताय? तर म्हणले तिथं तर वाघ बसलेला आहे. म्हणले आम्हाला दाखवा. आम्ही म्हणलो, ते म्हणले आम्ही नाही, आम्ही चाललो. नाही म्हणलं तुम्ही चला आमच्या बरोबर, कुठे आहे ते आम्हाला दाखवा. मग त्यांनी आम्हाला दाखवल्यानंतर मी पहिले दोन दगडी त्या याच्यावरती टाकले, ते हे सीताफळाचं झाड आहे त्याच्यामध्ये, तर सावध केलं, तरी तो काय उठला नाही.
बर. सावध केलं जरा. बर. हम्म.
तर नंतर तिसरा दगड टाकला टोम्या, तिसरा दगड ज्यावेळी टाकला बरं का, तिसरा दगड टाकल्याच्या नंतर तो उठला, उठला आणि सरळ आतमध्ये घुसला.
हम्म. हम्म. हम्म.
आतमध्ये ती बारीक मका होती, त्या बारीक मकातून नंतर पुढे गेल्याच्या नंतर ऊसामध्ये घुसला. तर आम्ही त्या वन विभागाच्या लोकांना काय सांगितलं की तुम्ही रस्त्यावरती तिथं लावू नका हा पिंजरा, तुम्ही आतमध्ये लावा.
आतमध्ये लावा.
हा वरून गाडी आली का त्याच्यावर फोकस पडतो, इकून गाडी आली का त्याच्यावर फोकस पडतो आणि त्याच्यामध्ये जात नाही, तर तुम्ही आतमध्ये लावा.
तर त्यांनी अजून काय आतमध्ये लावलेला नाही.
म्हणजे वन विभागातली लोक तुमचं ऐकत नाही, रोडवरतीच लावतात.
हा, ऐकत नाहीयेत. आणि त्याच्या हा आणि दोन
म्हणजे जिथं बिबट्या येत नाही तिथं पिंजरा लावतात आणि तुम्ही सांगताय तिथं लावत नाही.
तिथं हा तिथं पिंजरा लावतात आणि लावत नाहीत.
बर, कोणते अधिकारी बरं ते असे वन विभागाचे?
आणि दुसरी गोष्ट, आता मला काही त्यांचं काही सांगता येत नाही त्यांची नाव.
याच परिसरातले अधिकारी का ते?
हा, आणि दुसरी गोष्ट, एक वर्षापूर्वी आहे, एक वर्षापूर्वी तिथं पिंजरा लावला होता. ती हा बरं, तिथं लावला होता पिंजरा.
बरोबर, जाऊ द्या.
तर आम्ही त्यांना म्हणलो होतो की तुम्ही रस्त्याच्या कडेला लावू नका, तर त्यांनी तिथंच लावला. 2 दिवस त्याच्यात काय ठेवलं होतं, पण त्याच्यामध्ये का तो आला नाही.
बर बर
मग त्याच्यामध्ये काय तो आला नाही. मग आता त्यांनी दुसरी जागा करून परत रस्त्याच्या कडेला ठेवलाय.
बर बर. तर हे शेतकरी होते या परिसरातले आणि ह्या परिसरामध्ये या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असताना प्रथमदर्शी ह्या महिलेने पाहिलं होतं ते दुसऱ्या, आणि आता हे शेतकरी पण सांगतात का या परिसरात तिसरे शेतकरी या परिसरात आहेत.
हा.
बरं, काय आपलं नाव आहे?
माझं नाव आहे हिरामन बारकू बोंबे.
बर.
ह्या परिसरामध्ये आहे ना, 5:30च्या पुढे आहे ना, एवढ्या पट्ट्यामध्ये आहे ना बिबट्याचा प्रभाव.
नाही, बिबट्या येतोय ठीक आहे.
हा, बिबट्या येतोय, पण आता यांनी सांगितलं होतं की शिवन्य शैलेश बोंबे हे ज्या मुलीची घटना झाली ती याला 7-8 दिवस झाले असतील आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 100 पिंजऱ्यांचा बंदोबस्त करू, पण त्यावर आता या परिसरामध्ये आम्ही तर काही मोजले नाही, पण शक्यतो 7-8 असतील.
हा. बर. बरं, किती पिंजरे लावले त्या परिसरामध्ये? 8.
हा,
म्हणजे 100ची घोषणा करतात आणि 8च पिंजरे लावतात.
हो, 100ची घोषणा करतात आणि 8च पिंजरे लावतात.
बर, ही घोषणा केली.
पण ते झाल्यापासून आहे ना कमीत कमी 3 दिवस, सलग 3 दिवस आहे ना इथं एवढ्या परिसरामध्ये ना बिबट्या दिसतो. म्हणजे असं शेतकऱ्यांना अटॅक कुठं काय.
बर बर, वन अधिकाऱ्यांनी तुमचं 100 पिंजऱ्याचं आश्वासन केलंय नुसतं फॉल, ते खरं म्हणजे लावलंच नाही, म्हणजे हवेत बार उडवल्यासारखं.
हम्म, हम्म. नुसता हा हो, हवेत बार दिलाय नुसतं, हे दाखवलंय फक्त एक आम्ही दाखवलं बुवा यांना, हा आंदोलन हा शांत करण्यासाठी, बाकी काहीच केलेलं नाही त्यांनी.
हा, काय आंदोलन शांत करण्यासाठी? हा,
आता जी घटना व्हायची ती होतीच आहे.
बर
आता आम्हाला तर काही शेतामध्ये जायलाच लागत, कुठं काय पाणी भरणं, कुठं काय करणं, म्हणजे आता हे करायलाच लागत आम्हाला. पण आता काल आमचाच माझा चुलता गवत काढताना असं गवत काढीत होता. गवत काढता काढता आता त्याचं लक्ष नव्हतं, पण तो काय झालं, गवताची मूठ घेऊन ये ना तो वजावर टाकणार होता आणि टाकायच्या टायमाला त्याच्या समोरासमोरच बिबट्या होता. आणि मग तो काय केलं, त्याने काय केलं, आवाज केला मोठा आणि लगेच काठी लगेच कोयत्याला हात घातला आणि ओरडल्यामुळे ना लगेच तो साईडला झाला.
बर.
आणि त्यानंतर ही एक महिला आहे आणि काय झालं आता इथं मी तर ना पुण्याला गेला होता आणि पुण्याला गेला, ही आपली रोजच्या ड्युटीसारखी ती आली मका कापायला, हा हो, शेतामध्ये आली आणि काय झालं, बिबट्या ह्याच झाडाखाली बसलेला होता.
बर. शेतावरती म्हणजे थोडक्यात बिबट्याचा या परिसरामध्ये दबा धरणं किंवा अटॅक करणं हे वारंवार चालूच आहे, थांबलेलं नाही.
हो आहे, चालूच आहे, चालूच आहे, थांबलेलं नाही,
तरी वन विभागाचे अधिकारी येतात जातात, 100 पिंजऱ्यांचं आश्वासन करतात, पण लावतात 8च.
काय नाही. हो, हा, आम्हाला फक्त आहे ना बंदोबस्त करा, बाकी काही नको.
असंच आहे ना? बर. आजी नमस्ते.
या पुढं. नमस्ते. बरं, काय या परिसरामध्ये होतंय वारंवार?
आज येता परिसरात असं दिसून येत आहे की रस्त्याने येता जाता आम्हाला वाघाची खूप भीती वाटते, कारण आता असं हे कॉमनच झालेलं आहे की सारखं म्हणजे कुत्र्याप्रमाणे तिकडं तिकडे आपल्याला बिबट्यांचे प्रमाण दिसत आहे. आणि हे वन अधिकारी म्हणजे ते इथली लोक असतील, इकडून असं वाघ पकडतात तर माणिक डोह या ठिकाणी सोडतात, पण आपण कोणत्या म्हणजे आपल्या
बरं, किती किती पकडले आतापर्यंत इथं?
3 बिबटे पकडलेले आहे रात्री एक.
पकडलेले आहे.
हो, तर हे माणिक डोह या ठिकाणी बिबटे सोडतात. तर आम्ही या ठिकाणाहून फक्त आमचा एक माणूस जातो की बाबा आपला तिथं माणिक डोह या ठिकाणी बिबटे सोडतात, पण आपल्याला काय माहिती की रात्रीचे परत बिबटे कुठं सोडत असतील, काय करत असतील. ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी बिबटे सोडतो, पण इकडेही माणसांचे जीव आहे आणि तिकडेही माणसाचे जीव आहे. मग इकडून माणूस इकडून हे वाहक पकडून तिकडे सोडतात, तर मग मेल्यावरती माणसाला एवढे 25-25 लाख रुपये वाटतात त्या माणसाचे. तर त्या 25 लाखाच्या जर बिबट्यांची खायची सोय केली तर कशाला उगाच मेल्यावरती देण्यापेक्षा आधीच त्या बिबट्यांचं हे करा. काय इकडल्यांचे जीव वाचवायचे आणि तिकडल्यांचे जीव बिबट्याच्या धोक्यात घालायचे.
बरं, तर हे या मुलींनी ज्या प्रतिक्रिया दिल्यात त्या खूप नाही का गांभीर्यपूर्वक वन अधिकाऱ्यांनी विचार करण्यासारख्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर आपण
मुलींनो, आपण कुठल्या विद्यालयाचे आहेत?
श्री दत्त विद्यालय पिंपरखेड.
पिंपरखेड ना. बरं, तुम्ही ही इथून दररोजचं पायी पायी जाता ना या परिसरातून? बरं, काय होतं या परिसरात दररोज पायी पायी जात असताना?
आम्ही पायी पायी जाताना आम्हाला दररोज बिबट्याची भीती वाटते.
पण ह्या परिसरातले आमचे मित्र आहेत, यांनी उपोषणाचा इशारा दिला होता आणि पाहूया उपोषण 20 तारखेला करणार एका लांबणीवर गेलेलं आहे.
नाही, खरं तर 20 तारखेला उपोषणाचा आम्ही जो इशारा दिला होता आमरण उपोषणाचा, माऊली ढोमे आणि आम्ही, तर परिस्थिती काय झाली की आता दिवाळीचा सण आलेला आहे, 5-6 दिवस सुट्ट्या आहेत आणि ह्या सुट्ट्यांमध्ये सगळे अधिकारी गावाला जाणार आहेत. तर परिस्थिती काय आहे की आम्ही अधिकाऱ्यांकडनं मी माहिती घेतली तर मला असं समजलं की दिवाळीच्या नंतर 25 तारखेच्या नंतर माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी केंद्रीय मंत्र्यांची वेळ घेतलेली, ते त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर आमच्या गावातले जे काही ग्रामस्थ आहेत मग ते नियोजन आम्ही त्या दिवशी जे आंदोलनाचं नियोजन केलं, मग ते उपसरपंच आमचे नरेश ढोमे, दिलीप बोंबे, भाऊसाहेब ढोमे, विकास वरे, अनिल वरे, खुशाल बोंबे, आमच्या सरपंच मंदाताई बोंबे वगैरे आम्ही जो काही म्हणजे चर्चा केली आणि त्याच्यातून आम्ही असं ठरवलं की आमरण उपोषण करायचंय, पण फॉरेस्टच्या बाबतीमध्ये जे काही धोरण आपल्याला शेवटपर्यंत टिकवून ठेवायचंय.
ही बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी, याचा आपण व्यवस्थित त्या ठिकाणी ना अभ्यास केला पाहिजे. दिवाळी झाल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांना इथे येण्याची आम्ही विनंती केलेली, ते देखील या ठिकाणी येणार आहेत. आणि मग ते इथं आल्याच्या नंतर ते ह्या गोष्टीकडं किती गांभीर्याने बघतात आणि त्याच्यानंतर मग साहेब आणि दादा ज्यावेळेस दिल्लीला जाऊन येणार आहेत, तिकडचं आश्वासन काय येते याच्यावरती मग आम्ही आमची पुढची भूमिका त्या ठिकाणी ठरवणार आहे. पण एक आहे की याच्याकडे जर शासनाने गांभीर्यपूर्वक बघितलं नाही तर आता जे रास्ता रोको झालं ना, याच्या कितीतरी जास्त पट तीव्र रास्ता रोको होणार आणि आमरण उपोषण होणार. शेवटी 25 लाख रुपये ही एखाद्या जीवाची किंमत नाही. आमचं तर त्यांना चॅलेंज आहे की आम्ही तुमची किती शासनाची किंमत आहे ना ती चुकवायला तयार आहे, तुम्ही आम्हाला बिबट्या मारायचे आदेश द्या. म्हणजे ह्या परिस्थितीचं आहे ना वन विभागाला म्हणा किंवा केंद्रीय मंत्र्यांना म्हणा किंवा इतर लोकांना बिलकुल गांभीर्य राहिले नाही. अहो आज ही परिस्थिती आहे की म्हणजे एका दिवसामध्ये 3-4 माणसांवरती 500-500 फुटाच्या अंतरावर हल्ला होण्याचा प्रयत्न होतोय. तर माझं काय मत आहे की या भागात बिबट्यांची संख्या एवढी प्रचंड आहे, याचं गांभीर्य आता शासनाला आणून द्यायचं असेल तर याच्याशिवाय आता या आंदोलनाशिवाय आणि या रास्ता रोकोशिवाय आणि आमरण उपोषणाशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे. तर ज्यांनी हे आंदोलन आणि शिवन्याला न्याय देण्यासाठी आतापर्यंत आंदोलनाचा लढा उभा केला आहे ते होते प्रफुल्ल बोंबे. यांनी सांगितले जोपर्यंत शिवन्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या आंदोलनाचा लढा हा चालूच राहणार आहे. आणि दिवाळीनंतर उपोषण हे उपोषण
हो, उपोषण म्हणजे आता वरिष्ठ म्हणजे केंद्रीय वनमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांचा काय आदेश येतोय किंवा पालकमंत्र्यांचं काय म्हणणं येतंय याचा विचार करून आमची उपोषणाची आणि आंदोलनाची जी पुढची रेषा आहे, जी काही रूपरेषा आहे ती आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहोत.
बरोबर. तर प्रशासनाच्या माहितीनुसार किंवा प्रशासनाच्या एका चौकटीने आंदोलन यशस्वी करण्याचा हा यांचा पायाभूत मुद्दा आहे, त्यामुळे तो लढा हा कायमच करणार आहे. तर आपण वन विभागाची गाडी आहे, वन विभागाचे अधिकारी या परिसरामध्ये, तर आपण जाणून घेऊया या ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा झोन आहे आणि त्या झोनमध्ये या विभागाचे मला वाटतं वनरक्षक केसकर साहेब आहेत. तर केसकर साहेब या परिसरामध्ये आहेत. तर जे आपले विभागाचे मेन अधिकारी आहेत त्यांनी 100 पिंजऱ्याचं आश्वासन केलं होतं आणि या ठिकाणी 8च पिंजरे लावण्यात आले, त्याचं कारण काय?
आपण या ठिकाणी पिंपरखेड गावामध्ये 10 पिंजरे लावले आणि आजूबाजूच्या गावांमध्ये 8 असे टोटल 18 पिंजरे लावले होते. रात्री एक 8-8:30च्या दरम्यान घटनास्थळी एक बिबट्या जेरबंद झाला, जो की नर होता, मादी होती आणि 6 वर्षाची होती. तो लेपर्ड आपण माणिकडोह बिबट निवारा केंद्रात पाठवला. आता टोटल पिंपरखेड गाव, चांडोह, जांबूत, टाकळी आजी आणि काठापूर करू असे एकूण आपल्या इथे 17 पिंजरे आहेत.
बर.
मला काय सांगायचं, अधिकाऱ्यांनी 100 पिंजऱ्याचं आश्वासन दिलं होतं, मग आंदोलन थांबवण्यासाठी दिलं होतं का काय? तुमच्या तोंडून ऐकायचं.
त्याबाबत माझे वरिष्ठ उत्तर देऊ शकतात.
नाही, पण तुम्ही 100 पिंजरे
त्याबाबत माझे वरिष्ठ उत्तर देऊ शकतात. मला याबाबत काही सांगता येणार नाही.
मग या ठिकाणी बिबट्याच्या झोनमध्ये तुम्ही 8च पिंजरे लावून थांबलेत का?
नाही, 17 पिंजरे लावले आहेत, 8च पिंजरे लावलेले नाही आहेत बघा.
हा, पण नागरिकांनी तर 8च पिंजऱ्याची
नाही, मला माहिती आहे ना, मी तुम्हाला लोकेशनवर घेऊन जाऊ शकतो. असं काही खोटं बोलणं किंवा काय असं काही केलेलं नाहीये.
किती 17 पिंजरे लावले त्या परिसरात,
हो, 17 पिंजरे लावले आहेत.
17 पिंजरेच लावलेले आहेत.
हो.
ठीक आहे. ज्या ज्या परिसरामध्ये आपण आलो होतो या ठिकाणी 17 पिंजरे लावलेत हे वन विभागाचे केसकर साहेब यांनी सांगितलेले आहे. आणि ह्या परिसरामध्ये अनेक पिंजरे लावणार आहेत का तुम्ही मग?
हो, वरिष्ठांशी चर्चा करून मागणी करून जे जसे अवेलेबल होतील त्याप्रमाणे लावले जातील.
STAR 9 Marathi news, मी नवीन सोनवणे, कॅमेरामन संतोष ढोबळे.